बिग बॉसच्या घरात नॉमिनेशन, टास्क, भांडण या सर्वांमधून वेळ काढत घरातले सदस्य निवांत गप्पाही मारताना दिसतात. बिग बॉस मराठीच्या घरात हलकं-फुलकं वातावरण क्वचितच दिसतं. असाच एक छान प्रसंग घरात घडलाय. बिग बॉसच्या घरात nikki tamboliच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन झालं. त्यावेळी कोल्हापूरचा रांगडा गडी DP अर्थात धनंजय पवारने निक्कीला खास अंदाजात वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बिग बॉसच्या प्रोमोत दिसतं की धनंजय घरातील एक कुंडी घेऊन ती निक्कीला देतो. पुढे गुडघ्यावर बसून तो निक्कीला म्हणतो, wish you many many happy returns of the day. तुम जियो फक्त 75 वर्ष. का सांगतो तुला, असंच तुझं तारुण्य टिकून 75 वर्ष जग. असं लोकांना आनंद दे, असं लोकांना छळू नकोस. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांना दुःख त्रास काय देऊ नकोस. त्यांच्या नरड्यावर पाय देऊन उभं राहून तू जिंक, पण त्यांचा मानसिक त्रास देऊ नकोस. तुला लक्ष लक्ष कोटी कोटी वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक साधासुधा एक पलीकडच्या ग्रुपमधला गरीब माणूस. ह्यावरती तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर ह्या आठवड्यात 4 जण नॉमिनेशनसाठी नावं आहेत. वैभव, अभिजीत, इरिना आणि आर्या जाधव. तुमच्या मते ह्यातून घराबाहेर कोण गेलं पाहिजे? तुम्ही कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवू शकता. धन्यवाद.